राम, लक्ष्मण आणि सीतेने या प्रकारे केला आपल्या देहाचा त्याग. रामायणात रामराज्य स्थापित झाल्यानंतरची कथा फारच कमी लोकांना माहीत आहे. तुम्हाला माहीत आहे की रामकथेचे समापन कसे झाले होते आणि यांनी आपल्या शरीराचा त्याग कसा केला? जाणून घ्या पूर्ण रोचक कथा. सीतेच्या अग्निपरीक्षेनंतर जेव्हा प्रजेने सीतेबद्दल ही अफवा फैलावणे सुरू केली की रावणाकडे राहिल्यानंतर सीता अपवित्र झाली आहे. तरीही रामाने तिला महालात ठेवले आहे. रामापर्यंत जेव्हा ही बातमी पोहोचली तर त्यांना फार दुःख झाले आणि त्यांनी सीतेला जंगलामध्ये सोडण्याचा निर्णय घेतला. लक्ष्मणाने जेव्हा सीतेला जंगलामध्ये सोडले तेव्हा ती गर्भवती होती. तेथे ती ऋषी वाल्मिकीच्या आश्रमात राहत असून तिने दोन मुलांना लव व कुश यांना जन्म दिला. रामाने जेव्हा राजसूय यज्ञाचे आयोजन केले तेव्हा लव कुशने रामायणाचे गायन केले. तेव्हा श्रीरामाला जाणीव झाली की सीता पवित्र आहे आणि त्यांनी ऋषींचा सल्ला घेऊन सीताच्या परीक्षणाचे निर्णय घेतले. सीतेने ते स्वीकार केले. सीतेने यावेळेस देह सोडण्याचा निर्णय घेऊन पृथ्वीशी प्रार्थना केली. हे माते, मी कधीही रामाशिवाय कोणाचा स्पर्श केला नसावा. आपले सतीत्व भंग केले नसतील तर तू मला तुझ्यात सामावून घे. तेव्हा धरती फाटते आणि सीता त्यात सामावून जाते. जेव्हा अवतारांची वेळ पूर्ण झाली तेव्हा रामाशी भेटायला काळ आला. काळ अर्थात वेळेचा देवता. काळने रामाला म्हटले की त्यांच्याशी काही महत्त्वाचे बोलायचे आहे आणि ते फक्त आमच्या दोघांमध्येच राहील, म्हणून जे कोणी आमच्या गोष्टी ऐकतील तुम्ही त्यांचे वध करून द्या. रामाने त्यांना शब्द पाळण्याचे वचन दिले. रामाने लक्ष्मणाला दारावर पहारा देण्यासाठी उभे केले आणि तेवढ्यात तेथे ऋषी दुर्वासा आले. त्यांनी लक्ष्मणाला रामाची भेट घ्यायची असल्याचे सांगितले. तेव्हा लक्ष्मण दुर्वासाच्या शापाच्या भीतीने रामाच्या खोलीत गेले आणि दुर्वासा ऋषीच्या येण्याचे वृत्त दिले. त्यानंतर रामाने आपण दिलेल्या वचनाखातर लक्ष्मणाचा परित्याग केला. रामाने परित्याग केल्यावर लक्ष्मणाने दुःखी होऊन शरयू नदीच्या काठावर आपले प्राणवायू थांबवले आणि सशरीर स्वर्गात गेले. या प्रसंगामुळे राम फारच दुःखी झाले. त्यांनी लव कुशचे राज्याभिषेक केले आणि काही काळानंतर शरयू नदीत आपले देह त्यागले. अशाच नवनवीन कथा जाणून घेण्यासाठी Marathi Knowledge यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.